नमस्कार प्रेक्षकांनो, मालिका विश्वातून यावेळी दुःखद बातमी समोर आली आहे, कारण तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला असून जागीच मृत्यू झाला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तुझ्यात जीव रंगला ही मालिका खूपच लोकप्रिय आहे. या मालिकेतील राधाची भूमिका साकारणारी अभिनेत्री कल्याणी जाधव हिचा अपघातात निधन झाले आहे. कोल्हापूरमधील हालोंडी सांगली फाटा येथे एका डंपरने धडक दिल्याने तिचा मृत्यू झाला आहे. हिच्या मृत्यूने मनोरंजन सृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. कल्याणीने तुझ्यात जीव रंगला, दख्खनचा राजा ज्योतिबा आणि सन मराठीवरील सुंदरी या मालिकामध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडली होती. यासोबतच तिने सांगली येथे प्रेमाची भाकरी हे हॉटेल सुरू केलं होतं. या हॉटेलचं काम ती स्वतः बघत होती. मात्र रात्री हॉटेल बंद करून कल्याणी नातेवाईकासोबत बाहेर पडली तेव्हा हा भीषण अपघात झाला आणि तिचा जागीच मृत्यू झाला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून कल्याणी जाधव या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.